What's up, my gang? Welcome to hood.
So hello guys, welcome to back my YouTube channel. आज आपण अशा ठिकाणी जाणार आहे की त्या ठिकाणाहून, त्या एका ठिकाणाहून तीन तीन गावांची तलाव दिसतात. तो खूप उंचावर आहे असा, आणि तिथे धुकं, वारा, पाऊस खूप जास्त प्रमाणात असते. तर ते आज आपण एक्सप्लोअर करणार आहेत. चला तर मग.
शंभर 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 दोन रोल घेतो.
बैगन खेलेगा फ्री फायर.
तर यांचं गेम खेळून झाल्यावर आम्ही पण बाहेर पडलो जाण्यासाठी आणि मग गेलो पुढे.
I'm a magician. I know magic.
तेवढ्यात आपला भाऊ म्हणला की आम्हाला पण कवा तरी दाखव ब्लॉगमध्ये. तर म्हणलो ये बाबा, काही विषय नाही. तर अजून केवढ्या वर चढायचं आहे बघा, चढती पहिला काय. तर आम्ही इथनं आलो आणि इथून पुढं आता जवळजवळ अर्धा पाऊण तासाचा रोड आहे वर, पण उंच आहे लय. आणि इथं पुढं आलो तर काही गेट बंद. मग काय टेक्नॉलॉजी या पोरं पण आपली लय डेंजर. आलो बघा गेटच्या पलीकड, साईडनं क्रॉस मारत डायरेक्ट गेटच्या पलीकड. कसं आहे जंगल.
ये सब दोगलापन है, मैं तेरा दोगलापना उतारता हूँ अब.
बघा कसा आहे व्ह्यू. आणि मग काही पळत सुटलीत पुढं, मी गेलो मागून. आणि हे असं रोड कसा आहे बघा. इकडे काय तुम्हाला हायवे वगैरे काय नसणार आहे. तर कसा पण हुडकत झाडाझुडपातनं इकडे तिकडे दगडातनं जायला लागते. आणि तुम्हाला माहीत आहे किती रिस्की डाव आहे ह्यो, तरी पण सुट्टी नाही. जायचं म्हटल्यावर जायला लागतेच. पण हे तर अजून अर्ध्यावरच आहे. इथनं पुढं अजून एक 10-15 मिनिटाचा रोड आहे.
खाली.
तर नमस्कार भावांनो, फायनली आपण त्या स्पॉटवर आलेलो आहे. तर तुम्ही एकदा बघून घ्या, चढउतार पार करून एवढा एकदाच आलेलो आहे आपण. आणि ह्या एका स्पॉटवरनं तीन गावांचे तलाव दिसतात, तर ते पण तुम्हाला दाखवतो. आणि आपलं कोकणमधलं एक मोंदे गाव आहे, तिथला एक दिसतोय, आपल्या गावातला एक दिसतोय, आणि इकडे नरवेली. आणि बघा यांचा पण झाला शेवट. आणि हे डॉन पण असते बघा सोबत आपल्या. आणि हे बघा इकडे आलं तर कसलं वाटते आई शपथ, एकापेक्षा एक कसं ढग साचले बघा. पाण्याचं पावसाचं वातावरण निर्माण झाले. इकडं आल्यावर मला एकच ते स्वप्नील जोशीची लाईन आठवते.
असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला Subscribe करा. आणि हे बघा मित्रांनो, ते तुम्हाला बोललेलो मी, हा मोंदे धरण आणि इकडं एक खाली दिसतोय तो आपला वेसरब तलाव आणि त्याच्यावर दिसतोय तो लखमापूर डॅम.
इसकी गारंटी मैं नहीं दे सकता.
आईला का भाई?
तर भावांनो, तुम्ही बघितला असाल नजारा कसला बघण्यासारखा होता. तर भावांनो, तुमच्यासाठी एवढा वर आलोय आपण एक्सप्लोअर करायला, दाखवायला हे शूट. तर तुमच्या भावाला Subscribe नक्कीच करा यार, कमेंट करा, लाईक करा आणि सपोर्ट करा तुमच्या भावाला. नवीन चॅनल ओपन केले भावाने तुमच्या आणि पहिलाच ब्लॉग आहे, काही चुकलं असेल तर घ्या समजून.
मी त्याला सिनेमॅटिक सुरेख आयडी काढणार.
कुठले कुठले काय करणार काय?
मी सुनीचा काढणार, काळी पांढरी सुनी.
मम्मी कडे डंपर प्लस गोळी प्लस प्लस काळी प्लस.
हा, मग पांढरी पांढरी
तर भावांनो, तिथे थोडा आपण व्हिडिओ बंद केलेला कारण की भावांची भांडणं आलती दोघांची.
तुम्ही सुद्धा काय खरं नाही बाबा, गप बस.
त्यांचं जर तुम्ही शिवाय ऐकलं असेल तर कान तृप्त झाला, तर त्यामुळे आपण व्हिडिओ थोडा कट केला आहे.
माझा स्टायपर ते म्हणते मला टायपर म्हणजे काय माहिती?
टायपर, अरे बिंदा कुणाला टायपर काय रे
आयटम आयटम
अरे मला डायपर घ्यायचा,
झाला झाला. हो, बरोबर आहे.
मला डायपर घ्यायचा आयटम.
ए, शिव्या नको रे बाबा, शिव्या देऊ नकोस.
कोणाला आहे तिथे काय म्हणते बघ.
ब्लॉग चालू आहे तर शिव्या देऊ नकोस, ठीक आहे.
ब्लॉग एवढा हे बघ शर्ट, चार शर्ट आपलं 200.
ते बबन ते.
हा
शर्ट काढा नको आता, गप बस.
बाळा श्वेतांचा बाळा कुठनं खालचं रे?
आता लागून आलोय.
अरे इतने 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 इतने.
लवडे हे बघ, डोंगर आले चल.
तर पब्लिक, विषय असा झाला की वातावरण झालं तर पावसाचं, आम्हाला वाटलं पाऊस येणार आणि त्यामुळे आपण म्हणलो शॉर्टकट जाऊया.
कुठं आहे?
हे आपला मित्र मला शॉर्टकट जाऊया आणि पुढे जाऊन बघतो तर काय वाटच बंद आहे.
परत ना बाबा नाही चप्पल तुटला.
मग बसलो अडकून, इकडं आड आणि तिकडे वीर म्हणते, तसंच झालं होतं आमचं.
पुढं
आणि मग काय गेलो शोधत पुढं आणि मार्ग सापडला. तर गाईज, हा सिनेमॅटिक इथला एक सिनेमॅटिक शूट हा आपण आपल्या इंस्टाग्रामच्या पेजवर अपलोड करणार आहे, तर तो पण तुम्ही बघून घ्या आणि आयडीला फॉलो पण करा.
चल आवड कुठून तरी आहे का? ला एकदा चालू बाहेर.
आलो तर गगनबावडा कोल्हापूर हायवेला.
हा कुठला?
गगनबावडा कोल्हापूर हायवे.
तर भावानो, फायनली आपण फिरून आलोय सगळे आणि आता निघालोय घरला.
संपला विषय.
सपला की शे आ.
आपला विषय चला. एवढं फिरून झाल्यावर जेवण करून घेतला पहिला. तर पब्लिक, ही आपली जुनी सायकल कशी आहे बघा. हे आपण दहावीत असताना शाळेत सायकलवरून जायचो, तवाची सायकल आहे. पाऊस पण खूप आहे आणि तुम्हाला माहित आहे गावाकडे पाऊस कसा असतोय. तर आपल्याकडे कसा आहे बघा एकदा जरा. कमेंट करून नक्की सांगा कसा आलाय. चला तर मग भेटू दुसऱ्या ब्लॉगमध्ये.